येऊन या बौद्ध विहाराच्या संदर्भात मध्ये आपली अस्मिता दाखवावी व स्वाभिमान जागृत ठेवा, हीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. जय भीम.
भंतेजी, बौद्ध
नमो बुद्धाय, जय भीम. महाबोधी महाविहार हे अनेक वर्षापासून काही ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं काही ब्राह्मण पंडित हे त्या ठिकाणी कर्मकांड करतात. त्या ठिकाणी भगवान बुद्धाच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांना पाच पांडवाची म्हणून सांगतात. ही विटंबना आहे आणि म्हणून ही विटंबना थांबविण्यासाठी, हे जे काही कर्मकांड होत आहे ते थांबविण्यासाठी हे महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. जोपर्यंत हे होत आहे तोपर्यंत आम्ही लढा देत राहणार आहे. आणि खऱ्या अर्थानं ही बौद्धांचं त्या ठिकाणी अस्मिता आहे, हे बौद्धांचं विहार आहे, हे नाही कुणाच्या बापाचं, हे आमच्या हक्काचं आहे आणि ह्या आमच्या हक्काचं महाबोधी विद्या.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन पूर्ण महाराष्ट्र नाही, पूर्ण जगभर चालू आहे आणि बौद्धगया येथील तथागत गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्ती झालेले महाबोधी विहार हे बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं म्हणून गेल्या 60 दिवसापासून बौद्धगयामध्ये भिक्खू संघ आणि उपासक हे सगळे आंदोलन करत आहे आणि या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र सहभागी आहे आणि या आंदोलनामध्ये मेहकरचा खारीचा वाटा असला पाहिजे म्हणून आंबेडकरी चळवळीचे वतीनं आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते, विधितज्ञ ॲडव्होकेट आनंदराव वानखडे आणि भिक्खू संघ शीलरत्नजी आणि सगळे बौद्ध बांधव आपण हजर आहेत. वकील साहेब, जे आंदोलन पूर्ण जगभर पेटलं आणि 1949चा कायदा म्हणतो आणि 1949 सालीच कायदा अंमलात आणला, मग हा कायदा आहे की काय, कायदा अंमलात आला होता का कायदाच नाही, याच्याबद्दल आपलं मत काय?
महाबोधी महाविहार आंदोलनाच्या संदर्भात मेहकर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने 11 एप्रिल या ठिकाणी फार मोठं भव्य मार्च आयोजन त्या ठिकाणी वंदनीय भंते शीलरत्नजी व इतर सर्व भंतींच्या नेतृत्वामध्ये मेहकर मतदारसंघामध्ये आम्ही ते केलेलं आहे. हा प्रश्न मेहकरचा नसून, हा प्रश्न नुसता महाराष्ट्राचा नसून, हा प्रश्न भारताचा नसून हा इंटरनॅशनल प्रश्न झालेला आहे. कारण तथा